बीड येथील मस्ताजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निगृण हत्याप्रकरणाने राज्यात खळबळ उडाली आहे या प्रकरणी मारेकरी आणि कट रचणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी बदलापुरातील सकल मराठा समाज बांधवांनी अंबरनाथ तहसीलदारांना निवेदन दिलं सोमवारी बदलापुरातील सकल मराठा समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी यांना निवेदन देऊन या प्रकरणातील तात्काळ अटक करावी तसेच सरकारने मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली बदलापूर शहर आणि ग्रामीण सकल मराठा माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात बीड जिल्ह्यातील मसा जो गावचे सरपंच होते एक वेळाने तीन वेळा आदर्श पुरस्काराचं सरपंचाचं अवार्ड त्यांना मिळालेलं आहे आणि त्या माणसाची निर्गुण हत्या या बीड जिल्ह्यातील समाजकंटक म्हणून जो वाल्या वाल्मिकी जो आहे ज्याला त्याचं नाव वाल्मिक आहे दुर्दैव आहे एकदा आईवडिलांनी त्याचं नाव वाल्मिक न ठेवायला पाहिजे वाल्या ठेवायला पाहिजे होतं असो त्या प्रक्रियेमध्ये खुनाच्या प्रक्रियेमध्ये सगळं काही समोर येत असताना सकल मराठा समाज हा बदनापूरच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातला आणि या देशातला स्पष्ट सांगतोय की या माणसाला अटक करा कि जने करून, सगड़, टीवी सगड़ की जेणेकरून पुरावे सगळं टी व्हीवरती दाखवतात दीड लाख लोक का परवा दिवशी बीडमध्ये मोर्चामध्ये तेच निष्पन्न झालं होतं सगळे पक्षाचा मोर्चा निघाल्यानंतरही कोण खून मारेकरी आहेत हे सगळं पोलिसांना माहीत आहे तरी गेले वीस ते बावीस दिवस झाले उलटून या वाल्मिकी कराडला अटक का होत नाही हा वाल्मिकी करार जो आहे वाल्ल्या कराड हा सरकारचा जावाही आहे का हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जोपर्यंत एखादा विरोधक असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या त्यांच्या घरातल्या माणसाचा मर्डर होत नाही तोपर्यंत तुम्हाला अक्कल येणार नाही काय हा कुठला पाकिस्तानला पळून गेला का बांगलादेश का पळून गेलाय का त्याचा पासपोर्ट नाही आहे सगळं काय आहे तो पोलिसांना माहीत आहे इव्हन संपूर्ण प्रक्रियेला माहित आहे की तो कुठं आहे अजूनपर्यंत त्याला अटक होत नाही हा सगळ्यात मोठा गहन प्रश्न आहे बीड येथील ही जी घटना आहे अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे स्वशी संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारलं गेलं तर तीन तीन वेळा लोकनियुक्त पदावर काम करणार ते सरपंच होते अतिशय आदर्श असं व्यक्तिमत्व त्या गावातल्या एका बहुजन समाजाच्या नागरिकांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी थी त्या ठिकाणी ते त्या कंपनीच्या गेटवर गेले आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्या बाचाबाची होऊन त्यांची निगृह हत्या त्या ठिकाणी करण्यात आली अतिशय क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी मारण्यात आलं पुरोगामी महाराष्ट्राला हे खरं तर शोभत नाही शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि एक महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर हत्या होत असतील तर खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी घटना आहे महाराष्ट्राचा बिहार होतो की काय अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे आणि खरंतर हा जो वाल्या वाल्मी करार आहे या वाल्मिक कराडला पाठीशी का घातलं जात आहे कारण त्याचा सगळ्यांमधला जो सहभाग आहे हा त्या ठिकाणी सिद्ध झालेला आहे मोबाईल रेकॉर्ड त्याप्रमाणे सगळे मिळालेले आहेत आणि हा फरार आरोपी या ठिकाणी जर सापडत नाही आणि गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये बीड जिल्ह्यामध्ये असणारी त्याची जी दहशत आणि त्याला पाठीशी घालणारे जे धनंजय मुंडे मंत्री आहेत या खऱ्या या दोघांचा महाराष्ट्राने तमाम निषेध केलेला आहे आणि अशा प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये यापुढे वाढल्या नाही पाहिजेत महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यांच्याकडनं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहे की खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्रामध्ये मा एक वेगळं पुरोगामी परिवर्तन होण्याची गरज आहे आणि असे जे आरोपी आहेत या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा फाशीची शिक्षा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि त्याच्याबरोबर त्यांना फा पाठीशी घालणारे जे मंत्री महोदय जे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सध्या काम करत आहेत कायदे बनवणारं मंडळ आहे त्याच्यामध्ये जर असे मंत्री राहिले तर ते महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं दुर्दैव असेल त्याच्यामुळे सकल मराठा समाज अंबरनाथ तालुक्याच्या वतीनं आम्ही तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे की आम्हाला वाल्मिक करारची अटक आणि त्याच्याबरोबर धनंजय राजीनामा या दोन गोष्टी पाहिजेत आणि त्या आम्ही आमचं निवेदन सादर करून शासनाकडे यावेळी बदलापुरातील मराठा समाज बांधव अविनाश देशमुख संभाजी शिंदे कालिदास देशमुख सुहास पोखरकर संतोष राय जाधव अरुण चव्हाण मनोज जाधव सदानंद भोईर सुधीर देशमुख यांच्यासह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते